जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
तुकोबाराय म्हणतात, तुम्ही त्या भगवान परमात्माचे दास म्हणून घ्या. एकदा का तुम्ही त्याचे दास झालात ना महाराज, मग कापे कळी काळ तया भेने. ऐका, मनुष्य जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत कुणाचा ना कुणाचा तरी दास असतो बघा, बरोबर आहे का नाही? माणसाला नोकर व्हावं वाटतं का मालक व्हावं वाटतं, सांगा बरं. बोला. आता जर तुम्हाला कोणी सांगितलं, सांगा तुम्हाला नोकर व्हायचं का मालक, तुम्ही काय म्हणता? मालक व्हायचंय. पण नोकर होण्यामध्ये सुद्धा फार मोठी ताकद आहे, फक्त कळालं पाहिजे नोकर कुणाचा व्हावा. अहो, नोकरासारखी शक्ती तर कशात नाही, फक्त आपण नोकर कुणाचा झालो हे कळलं पाहिजे ना. तुकोबाराय म्हणतात आम्ही त्याचे दास झालो हरीचे, म्हणून मनव हरीचे दास. आणि खरं सांगू का, भगवान परमात्माला जेवढे दास आवडतात ना तेवढं कुणीच आवडत नाही हो. म्हणून दासाची सेवा केली, संताची सेवा केली की देव खुश होतो बरं का. मी सांगत नाही, तुकोबारायांनी गाथ्यामध्ये पुरावा दिला. ऐका, एखादी गरोदर माता आहे, गरोदर माता पोटामध्ये बाळ वाढत आहे, 9वा महिना चालू आहे, 4-5 महिला आल्या आणि तिला सांगितलं, हे बघ आमच्या घरी सवाशिनी आहे. सवाशिनी ठेवतात का इकडं? तुम्हाला आवाज येतोय का माझा?
हो.
हा, तुम्ही बोलत नाही का? बोलत नसले तरी असं असं करीत जा, फक्त असं असं करू नका. ते असं असं म्हणजे कळालं ना, असं असं म्हणजे डुकली. ऐका, सवाष्णी ठेवतात ना. एखाद्या गरोदर माता माऊलीला तुम्ही सवाशीण म्हणून बोलवलं, तिच्या पोटातल्या बाळाला बोलवायची गरज आहे का? त्याला वेगळं निमंत्रण द्यायची गरज आहे का? नाही. एखादी गरोदर माता माऊली जेवली, बाळाला जीव घालायची गरज आहे का? नाही ना. तुकोबाराय म्हणतात मायावनी धाव्या धाये आणि गर्भ अवंतीने पाहे. अहो, गर्भ तृप्त झाला ना, तसं संताची सेवा केली की देव आपोआप तृप्त होतो. मी सांगत नाही, माऊली म्हणतात पाहे बा प्रेमळाची वार्ता, जे अनुवादिती पंडू सुता आणि ते मानू परमदेवता आपुली आम्ही. जे संताचा आदर करतात, साधू संताची सेवा करतात, भगवान परमात्मा म्हणतात तो माझ्यासाठी आदरातिथ्य आहे. म्हणून सप्त्यामध्ये आल्याच्या नंतर जेवढे सप्ताह तुम्ही येता, कीर्तन प्रेमाने ऐकतात ना, तेवढीच घरी गेल्यावर सासू सासऱ्याची सेवा करीत जा, देव नक्की खुश होईल महाराज. हा, नाहीतर 8 दिवस सप्ताह केला ना, 8 दिवस सासू सासरे घरी उपाशी मारले, असं होऊ नये.
वा वा.
किंवा माऊली म्हणतात तेही प्राणा परवते, आवडते मज निरुते, आणि जे भक्त चरित्राचे प्रशंसनीय, ते मला माझ्या प्राणापेक्षाही प्रिय आहे. जे साधू संतांचा आदर करतात, म्हणजे दास नावामध्ये फार मोठी ताकद आहे. फक्त दास कुणाचा व्हावा हे कळालं पाहिजे बरं का. जीवाने जीवाचा दास होणं शुद्ध मूर्खपणा आहे. एकतर जीवाने संताचा दास व्हावं, नाहीतर देवाचा दास व्हावं. जीवाने जीवाचा दास झाला तर काय उपयोग हो? हा पहिला भित्रा जीव दुसऱ्या भित्र्या जीवाला काय अभय देणार आहे? एक माणूस मेडिकलमध्ये गेला, मेडिकलवाल्याला म्हणला, दादा घरामध्ये लई मुंग्या झाल्या, मुंग्याचा खडू दे बरं. त्याने मुंग्याचा खडू घेऊन घरी गेला आणि अर्ध्या तासाने वापस आला. म्हणला तुमचा खडू परत घ्या. ते मला काय झालं? आम्हाला खडूलाच मुंग्या लागल्या.
रोग जाईन का? हा? नाही ना. पहिला भित्रा जीव दुसऱ्या भित्र्या जीवाला काय अभय देणार आहे? तुकोबाराय म्हणतात, पावसाळ्याच्या दिवसामध्ये एक पाहुणा गावामध्ये मुक्कामाला आला. खेड्यातला वृत्तांत आहे, खेड्यातला. गावामध्ये पाहुणा मुक्कामाला आला. रात्रभर धो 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 पाऊस पडला. सकाळी पाहुण्याला या गावावरून त्या गावाकडे जायचं होतं. दोन्ही गावाच्या मधात नदी वाहत होती. जुना काळ होता, नदीला पूल नव्हता, पाहुण्याला पोहता येत नव्हतं. जायचं कसं, मोठी पंचायत. पाहुण्याने घर मालकाला विनंती केली, मालक मला पलीकडे नेऊन सोडता का? घर मालक म्हणजे माझ्या कमरेला धरा, मी पलीकडे नेऊन सोडतो. त्या पाहुण्याने घर मालकाच्या कमरेला धरलं. नदीमध्ये पाहुण्याला घेऊन घर मालक उतरला. मधोमध नदीच्या आल्यानंतर पाहुण्याने सहज विचारलं, मालक तुम्हाला पोहता येतं का? मालक म्हटले मला पण पोहता येत नाही. त्याला झालं.
तो एक काळ होता महाराज 16व्या शतकातला.
16व्या शतकामध्ये देहूच्या परिसरामध्ये जगद्गुरु श्री तुकोबाराचं कीर्तन असावं आणि प्रत्येक कीर्तनामध्ये हिंदूचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे कीर्तनाला येऊन बसावे. मला तो दिवस आज आठवला बरं का. वारकरी संप्रदायाचं कीर्तन आहे आणि कीर्तनामध्ये आज राजकीय क्षेत्री आपले असणारे लोकप्रिय आमदार श्री किसन कथोरे साहेब माझ्या कीर्तनाला आवर्जून उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तो दिवस परत आठवला. असे मी सुरुवातीला बोलून गेलो, असे क्वचितच माणसं असतात ज्यांना राजकीय क्षेत्राबरोबर आध्यात्मिक क्षेत्राची आवड आहे. म्हणून मी मगाशी बोलून गेलो, मनुष्याना सहस्त्रेषु कश्चित वेतते सिद्धई यततामपि सिद्धानाम कश्चिन माम वेत्ति तत्वता. हजारातून एखादा माणूसच असतो जो दोन्ही कार्याबरोबर धार्मिक कार्य सांभाळतो बरं का. मी एकच म्हणेल, असे संतती जन्माल्याच्या नंतर हा आनंद समाजाला होतो हे खूप कमी. तुकोबाराय म्हणतात तयात हर्ष वाटे देवा, देवाला सुद्धा आनंद होतो. असे माणसं घडवल्याच्या नंतर खरंच तुमचे कोटी कोटी धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. 22 वर्षाची आपली परंपरा आहे आणि प्रत्येक कीर्तनाला महाराज वेळात वेळ काढून आपण उपस्थित आहात. तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देतो महाराज. आणि खरं सांगू का, मी स्तुती करत नाही पण वस्तुस्थिती सांगतो. या न्यायाने मी जिथपर्यंत आलता अभंग सोडामध्ये, या न्यायाने हे सुद्धा हरीचे दास आहे.
बरोबर आहे का नाही? हरीचे दास आहेत महाराज. मी सुरुवातीला बोलून गेलो, दास कुणाचा व्हावं हे माणसाला कळालं तर पाहिजे ना. आपण कुणाचे नेमके दास आहोत? आणि आजचे आमदार साहेब हरीचे दास आहेत. मग काय कमी हरीच्या दासाला? हा, अहो काहीच कमी नाही ना. दास कुणाचं झालं हे कळलं पाहिजे ना. तुकोबाराय म्हणतात मज दास करी त्यांचा आणि संत दासाच्याही दासाचा. आम्हाला संतांची सेवा घडावी असं काहीतरी करा. म्हणून तुकोबाराय म्हणतात मनव हरीचे दास देवकी भूषणे. मनव हरीचे दास. दास या शब्दाचे दोन अर्थ निघतात. दास म्हणजे निष्ठा आणि दास म्हणजे विश्वास. ज्या ठिकाणी निष्ठा असते त्याला एक दास म्हणतात, ज्या ठिकाणी विश्वास असतो त्याला एक दास म्हणतात. मरेपर्यंत जो निष्ठा ढळू देत नाही त्याला सुद्धा दास म्हणलेलं आहे ना. काही काही एवढे निष्ठावान माणसं आहेत महाराजा जगामध्ये. स्वामी विवेकानंद म्हणायचे आपला देश टिकावा, धर्म टिकावं, संस्कृती टिकावी असं वाटत असेल तर चार गोष्टी टिकणं सध्या काळाची गरज आहे. खानपान, देश संबंध, देशभाषा, देशभूषा या चार गोष्टी टिकल्या तर देश, धर्म, संस्कृती टिकत असते. पण या चारही गोष्टी टिकण्यासाठी अगोदर निष्ठा टिकावी लागत असते. निष्ठेला फार महत्व आहे. किती महत्व आहे का? आपल्याकडे संस्कृतीची एक निष्ठा सांगितली, आपल्याकडे देशाची एक निष्ठा सांगितली, आपल्याकडे धर्माची एक निष्ठा सांगितली. मला वाटतं 1191, इसवी सन 1191चा काळ आहे, कारण 1902ला स्वामी विवेकानंदाचं निधन झालं. 1191ला अमेरिकेमध्ये या जगातली सगळ्यात मोठी शिकागो परिषद भरली होती, धर्म शिकागो परिषद. प्रत्येक देशातला एक एक तरुण आला होता आणि आपल्या भारत देशातून स्वामी विवेकानंद यांची निवड झाली. महाराज सुंदर भगवद्गीतेचं महत्व त्या ठिकाणी पटवून देण्यासाठी निघालेले आहेत. प्रत्येकाचं व्याख्यान चालू होतं, जो तो आपल्या धर्माचं, देशाचं, संस्कृतीचं महत्व त्या ठिकाणी सांगत होता. एका एकाचं व्याख्यान चालू होतं. नंतर स्वामी विवेकानंदाचा नंबर आला. स्वामी विवेकानंद व्यासपीठावरती विराजमान झाले. ऐका बरं का, फार महत्वाचं आहे. लाखो करोडो जनसमुदाय खालू होता आणि स्वामीजींनी त्यांच्या विद्वत वाणीने आपल्या देशाचं, धर्माचं, संस्कृतीचं महत्व पटवून द्यायला सुरुवात केली. पाश्चात्य देशातला एक तरुण भर सभेमध्ये उठून उभा राहिला आणि स्वामी विवेकानंदाला इशाऱ्याने बोलला, स्वामीजी वन क्वेश्चन प्लीज, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? स्वामीजी म्हणजे विचार. एवढा समाज आणि अचानक शिकलेला तरुण, अडाणी नाही, उच्च शिक्षित घेतलेला तरुण उठून उभा राहतो आणि स्वामीजीला विचारतो, मला एक प्रश्न विचारायचा आहे. सगळ्याला कुतूहल वाटलं, हा विचारतो काय नेमकं? विचार म्हणले. त्यांनी प्रश्न फार सुंदर विचारला बरं का. तो स्वामी विवेकानंदाला म्हणू लागला, स्वामीजी आम्हाला मान्य आहे तुमच्या अंतःकरणामध्ये तुमची देशाविषयी निष्ठा आहे, आदर आहे, संस्कृतीविषयी निष्ठा आहे, पण कुठंतरी आज तुमची निष्ठा ढळल्यासारखी वाटते, कुठंतरी सांस्कृतिक निष्ठा कमी झाल्यासारखी वाटते. ते म्हणजे कसं काय? तो तरुण म्हणू लागला, स्वामीजी तुम्ही आले तेव्हापासून मी तुमच्याकडे पाहत आहे, तुम्ही सर्व वेश भारतीय घातलेला आहे, भगवा फेटा, भगवं उपरणं, भगवं शर्ट, भगवी लुंगी आणि भगवद्गीतेचं कवर सुद्धा कसं आहे, भगवत आहे ना, म्हणजे तुम्ही सगळं भगवं घातलं, पण काळ्या रंगाची आमच्या देशाची चप्पल का बरं घातली? स्वामीजीने एक बदल केला होता. काळ्या रंगाची चप्पल होती पायामध्ये आणि त्यांच्या देशातली होती, अमेरिकेची, भारतातली नाही. म्हणजे तेवढा बदल झाला का नाही? मग हा बदल तुम्ही का केला? ऐका, स्वामी विवेकानंदांनी खूप मार्मिक उत्तर दिलं. स्वामी विवेकानंद त्या तरुणाला म्हणतात, अरे माझा भारत देश हा त्याग प्रधान आहे, त्याग हा शरीरावरती चढवायचा असतो. तुझा देश भोग प्रधान आहे आणि भोग हा पायाखाली तुडवायचा असतो.